रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी सध्या आळंदी या ठिकाणी आलेलो आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची ही पावनभूमी आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रभरातून दररोज हजारो लाखो भाविक येत असतात. तर या ठिकाणी आल्यानंतर त्यांना राहण्याची व्यवस्था कुठे आहे याविषयीची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आपण बघू शकतो या ठिकाणी मोठी बिल्डिंग आहे. महाराष्ट्रभरातून जे लोक येतात ते इथे अतिशय कमी दरामध्ये राहू शकतात. तर आपल्यासोबत या संस्थेचे व्यवस्थापक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर कशा पद्धतीने इथे राहू शकतात ते जाणून घेऊ. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण. मी श्रीयुत नवनाथ लक्ष्मण काशीद या संस्थेचा श्री क्षेत्र फ्रुटवाले धर्मशाळा आळंदी देवाची येथील व्यवस्थापक. आमची ही संस्था एकोणीसशे सहा साली स्थापन झालेली आहे आणि त्यावेळच्या फळ व्यापारी मंडळी ब्रोन मुंबईत क्रॉफर्ड मार्केट इथले जे फळ व्यापारी आहेत त्यांनी ही धर्मशाळा केलेली आहे. त्यावेळी जवळजवळ साडेआठ एकर क्षेत्र या ठिकाणी घेऊन जुन्या पद्धतीच्या इमारती आणि लोकांना वारकऱ्यांना उतरण्यासाठी पडवी इमारती अशा प्रकारचे बांधकाम होतं. परंतु काळाला अनुसरून नवीन अद्ययावत पद्धतीने त्या जुन्या इमारती पाडून त्या ठिकाणी दोन भव्य मोठ्या भक्तनिवास या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. एक चौसष्ट इमा चौसष्ट रूमचा एक रूमची एक इमारत आहे आणि पुढची फ्रंट साईडची बेचाळीस रूमची इमारत आहे. या चौसष्ट रूममध्ये सर्वसामान्य यात्रेकरू वारकरी यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा कशा देता येतील याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि अतिशय कमी दरामध्ये त्या रूम्स आम्ही येणाऱ्या या यात्रेकरूंना वारकऱ्यांना या ठिकाणी देत असतो. साधारण त्या चौसष्ट रूममध्ये साडेचारशे ते पाचशे लोक निवासी राहू शकतात अशा प्रकारच्या त्या रूम्स आहेत. साधारण पा सहा सात लोकांसाठी पाचशे रुपयांचा दर घेतला जातो. त्याच्यामध्ये आम्ही रूममध्ये संडास बाथरूम अटॅच, पुन्हा गरम पाणी, गाद्या, उशा या सुविधांसह त्या लोकांना पुरवत असतो. सहा सात लोकांचा एक रूम, एक दहा लोकांचा एक रूम, म्हणजे ग्रुपने जे लोक येतात बहुतांशी मोठमोठ्या बसेस, ट्रॅव्हल्स, दोन दोन चार चार गाड्या जरी आल्या तर अगदी दहा बारा गाड्या इथे थांबू शकतील अशा प्रकारची व्यवस्था आहे. बाजूला एक लग्न विवाहासाठी किंवा काही धार्मिक कार्यक्रम, सप्ताह याच्यासाठी तेरा हजार स्क्वेअर फीटचा अतिशय सुंदर असा हॉल, त्याला खाली किचन, डायनिंग हॉल, भोजनगृह या सुविधांसह दोन अडीच हजार लोकांचा एखादा भव्यदिव्य कार्यक्रम होऊ शकेल अशा प्रकारचा सुसज्ज हॉल, त्याच्यात सगळ्या स्वयंपाकाची भांडी, वाढण्याची भांडी, लाईट, पाणी, लाईट गेला तर जनसेट बॅकअप आणि मोठ्या प्रमाणातली पार्किंग सुविधा या ठिकाणी आपण बनवलेली आहे आणि त्याचा हजारो यात्रेकरू दररोज नियमित त्याची सेवा आमच्याकडून घेत असतात आणि इथे समाधान त्यांना या ठिकाणी मिळतं की अशा प्रकारची सुविधा आम्ही देतो. त्याच्यात जर आणखीन जर चांगल्या प्रकारची ज्या लोकांना चांगल्या सुविधा लागतात अशासाठी एक बेचाळीस रूमची एक इमारत आम्ही पुढे बनवलेली आहे. ती सगळी सुसज्ज, चांगली अद्ययावत फर्निश केलेली ती इमारत आहे. तिथे थोडेसे दर आहेत, परंतु आता लोकांना जशा सुविधा लागतात त्याप्रमाणे देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तिथे जवळजवळ एकशे बहात्तर ते एकशे ऐंशी दोनशे लोकं साधारण राहू शकतात अशा प्रकारची व्यवस्था आहे. आणि म्हणजे मागच्या इमारतीत पाचशे आणि पुढे दोनशे, सातशे लोकं चांगल्या प्रकारे राहू शकतील, त्यांची संपूर्ण निवास व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. याशिवाय सर्वसामान्य यात्रेकरू, वारकरी, दर महिन्याला जी माऊलींची वारी असते त्या दरम्यान जे यात्रेकरू वारकरी येतात त्यांच्यासाठी मोकळं पटांगण आणि ह्या कौलारू इमारती आहेत की इथे जवळजवळ हजारो लोकं निवास करतात, त्यांच्यासाठी कॉमन टॉयलेट स्नानगृह जवळजवळ अठ्ठावीस टॉयलेटचा मोठा संडास बाथरूमचं स्वच्छतागृह आहे. म्हणजे बाकीच्या लोकांना तिथं आम्ही अतिशय अल्प दरामध्ये ते म्हणतील अशा स्वरूपात, तिथे कुठचाही क्रायटेरिया नाही, टे कुठलं टेरिया असं ठरवलेलं नाही, ते जे देतील त्याप्रमाणे आम्ही घेतो. कोणी दिलं नाही तरी त्याच्याकडेही सक्ती करत नाही. फक्त आता जिथं सुविधा देतो तिथं मेंटेनन्स यासाठी आता ते शुल्क काही प्रमाणात घ्यावं लागतं. इकडं आम्ही कुठचाही शुल्कचा आग आग्रह करत नाही. त्यांच्या इच्छेप्रमाणे लोकच आपण इथे थांबलो आहे तर मग तिथं धर्मशाळेला काहीतरी देणगी द्यावी अशा स्वरूपातून लोकं स्वतःहून देणगी देऊन जात असतात. यासोबतच आमचा मधुकरीसारखा एक उपक्रम आहे, वारकरी शिक्षण संस्था, जोग महाराज स्थापित वारकरी शिक्षण संस्था. इथं जे आपलं आध्यात्मिक शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्याच्यातील साधारण स्कॉलर मुलं, जे महाराष्ट्रातील जे नामवंत kirtankar ज्या संस्थेत तयार होतात त्या संस्थेतले जवळजवळ दहा विद्यार्थ्यांना आम्ही दोन्ही वेळचं पूर्ण जेवण संस्थेतर्फे जवळजवळ एकोणीसशे त्रेसष्ट सालापासून देत आलेलो आहोत. त्याच्यासाठी आम्ही समाजातनं एक मोठ्या प्रकारचा फंड तयार केलेला आहे आणि त्या फंडाच्या व्याजाच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना आम्ही दैनंदिन जेवणाची व्यवस्था करत असतो. याशिवाय कार्तिक यात्रेचा कालखंड, पालखी प्रस्थान म्हणजे आषाढी वारी या कालखंडामध्ये पंढरपूरला जाणारे प्रवासी वारकरी यांच्यासाठी प्रस्थानमध्ये एक मोठं अन्नछत्र आम्ही एक दिवस मोठी अन्नदान सेवा करतो. याशिवाय येणारे यात्रेकरू त्यांच्या आरोग्याच्या सुविधेसाठी सत्यसाई सेवा मेडिकल ट्रस्ट यांच्यामार्फत म्हणजे आमच्या विद्यमाने मोठा मेडिकल कॅम्प दोन्ही यात्रांच्या दरम्यान इथे लावला जातो. त्याच्यात हजारो लोक आरोग्य आरोग्याचा लाभ घेतात, आरोग्यसेवेचा.
अशा प्रकारचं कार्य आमचं या संस्थेत चालू आहे. यापुढील काळातही लोकां यात्रेकरूंसाठी आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा करण्याचा संस्थेचा मानस आहे.
बरं.
ते फळांचा व्यापार करणारी जी लोकं आहेत बृहन्मुंबईत आणि नवी मुंबईत, यांनी आपल्या धार्मिक आध्यात्मिक वारसा जपण्यासाठी तर ते पण लोक येत होते त्या काळात.
त्यांचा अच्छा. बरं.
मग इथं लोकांची गैरसोय व्हायची, त्यांच्या लक्षात आलं. मग जसं तळेगावला काच कारखाना, पैसा फंड काच कारखाना तयार झाला, तीच संकल्पना डोक्यात धरून त्यांच्याकडे येणारा जो फळांचा जो महाराष्ट्रभरातून देशभरातून जो माल येतो त्याच्यावर असं डागावर काही प्रकारचं शुल्क, शुल्क म्हणण्यापेक्षा एक धार्मिक निधी तो त्या पद्धतीने गोळा करून त्या काळात त्यांनी साडेआठ एकर जमीन खरेदी केली, पुन्हा दोन तीन वास्तू बांधल्या. त्या काळानुरूप त्या सुविधा लोकांना चालत होत्या. नंतरच्या काळात आता आणखीन सुविधा लागायला लागल्या लोकांच्या मागणीनुसार, गरजेनुसार परत पुन्हा समाजातनं त्याच फळ व्यापारी मंडळींकडून पैसे निर्माण करून ह्या अशा मोठ्या मोठ्या इमारती निर्माण करून आज हजारो लोक त्याचा उपभोग घेत आहेत.
तुम्ही अनेक वर्षांपासून आळंदीमध्ये राहतात, तर आळंदीचा जो प्रवास आहे किंवा आळंदीचं रूपडं जे आहे ते कसं बदलत गेलं तुमच्या मते?
हो, फार मोठ्या प्रमाणात आता पूर्वी सगळी साधनांची सुविधांची गैरसोय होती, त्यामुळं लोकांची ये जा थोडी कमी होती. यात्रेत तर भरायचेच माऊलींची वारी आणि कार्तिक यात्रा, संजीवन समाधी सोहळा, यावेळी तर महाराष्ट्रभरातून देशभरातून लाखो लोक येतातच. पण एरवीसुद्धा एरवीसुद्धा आता माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन घेण्यासाठी हजारो लाखो लोक या ठिकाणी येऊ लागले. त्याच्यामुळं लोकांच्या गरजा वाढल्या. मग जशी गरज वाढेल त्या पद्धतीने आपल्याला पूर्वी ते होतं ते पुरेसं होतं, काळानुरूप आता गरज वाढली त्याप्रमाणे मग आपण सुविधा ह्या करत गेलो आणि त्याचा फायदा अनेक लोकांना चांगल्या प्रकारे होतोय. आळंदीत आज सर्वात मोठा हा कॅम्पस आहे, साडेआठ एकर क्षेत्रफळाचा, आणि त्याचा लोक उपभोग घेत असतात.
आता आळंदीमध्ये आल्यानंतर आपल्याकडे सुद्धा एक लिमिटेशन आहे, म्हणजे पाचशेच्या पुढे आपल्याकडे warkari किंवा भाविक राहू शकत नाही किंवा त्या वेळेनुसार जर आले तरच त्यांना ते रूम मिळू शकतात.
हो हो हम्म. हो हो
तर जे उशिरा येऊ शकतात किंवा ज्यांना काही माहीत नाही आहे अशा व्यक्तींना नंतर कुठे राहण्याची व्यवस्था असते तुमच्या मते?
हो. आता आळंदीत तशा जवळजवळ साडेचारशे धर्मशाळा आहेत सर. त्याच्यातली सर्वात मोठी आपली आहे आणि बऱ्यापैकी सुवि सुविधा असल्यामुळं लोक प्राथम प्राधान्याने इथे येतात. आणि इथे ज्यावेळी आता संपतं, कारण आता त्यालाही लिमिट आहे ना, आता सातशे लोकांची व्यवस्था होऊ शकेल, त्याच्यापेक्षा जास्त लोक आली तर मग पर्यायी दुसऱ्या धर्मशाळा पण आहेत आळंदीत आणि चांगल्या आहेत बऱ्याच मोठ्या प्रमाणात. आणि इथे पुण्या, मुंबईत किंवा आजूबाजूच्या शहरांमध्ये लोकांना राहायला राहायला म्हणजे तिथं खर्चिक आहे. इथं आपल्या अल्पदरामध्ये लोकांना आणि माऊलींच्या समाधीचं दर्शन होतं.
अल्प दरात आहे
या दृष्टिकोनातून पुण्या पुण्यात जरी कोणी लोक काही कामाधामानिमित्त आली तरी ते आळंदीला प्रामुख्याने प्राधान्याने येतात.
इथेच.
धन्यवाद. माऊलींच्या दर्शनासाठी बरेच जण येत असतात आणि त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की आता आपला फार मोठा ग्रुप आहे, मोठी सहल आहे, आता कुठे राहायचं, किंवा काही धर्मशाळा अशा असतात की त्या ठिकाणी तुमचं वाहन जाऊ शकत नाही. तर अशा वेळी तुम्ही या ठिकाणी येण्यास प्राधान्य द्या. ज्या मोठ्या शाळा असतील किंवा एक मोठा ग्रुप असेल त्यांच्यासाठी ही जागा अतिशय चांगली आहे, सुंदर आहे आणि तुमच्या आठवणी जपून ठेवणारी आहे. तर मित्रांनो, थांबतो इथे. धन्यवाद.
रामकृष्ण आहे.
रामकृष्ण हरी.